शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Sumitomo कंपनीचा प्रतिनिधी रोहित गिरे. आज आलेलो आहे आपण विनोद भाऊ पोके यांच्या शेतामध्ये. हे मिरची उत्पादक शेतकरी आहेत. तर यांनी Sumitomo कंपनीचे जे नवीन निघालेले प्रोडक्ट आहे portion, यामध्ये इटाकाझोल 6% आणि ॲबॅमॅक्टिन 1.5% SC स्वरूपातील कीटकनाशक आहे. तर यांनी आपल्या मिरची पिकावर येणाऱ्या लाल कोळी, thrips व नागळीसाठी portion या कीटकनाशकाची फवारणी केली असता यांना मिळालेला रिझल्ट, त्याबद्दल आपण जाणून घेऊ. दादा, आपले नाव काय?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विनोद रमेश पोके, गाव हिवरखेड, मोबाईल नंबर 9970936588.
गाव, मोबाईल नंबर?
मी Sumitomo कंपनी portion हे कीटकनाशक वापरलेलं आहे पहिल्यांदा, तर याचे रिझल्ट चांगले आले. nag ali, कोळी आणि माइट्स, ब्लॅक thrips यासाठी चांगलं काम केलं त्यानं. तुम्ही प्लॉट बघू शकता.
प्लॉट बघू शकता तुम्ही की यामध्ये सध्या कोणत्याच प्रकारचा अडचण नाही.
सध्या थंडीच्या ना थोडं सोकलेला आहे तो, सकाळचा वेळ आहे तो, नाही तर दुपारच्या टाईमला एकदम फ्रेश राहते.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकाल?
कसं की portion हे वापरून पहा, मिरचीवाले पिकं शेतकऱ्यांना तरी वापरून पाहायला पाहिजे. तसं मी वापरलं आणि त्याचे रिझल्ट घेतले.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बी आपल्या मिरची, टरबूज, खरबूज, संत्रा, पपई या पिकावर येणाऱ्या nag ali, लाल कोळी आणि thrips. तर शेतकरी मित्रांनो, लाल कोळीचे चारी स्टेजवर काम करते portion, अंडी, पिल्लं, प्रौढ आणि वयस्कर. तर मित्रांनो, आजच निर्णय घ्या Sumitomo कंपनीचे portion वापरण्याचा व आपल्या लाल कोळी व नागळीवर नायनाट करण्याचा. धन्यवाद.